नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे एका नवीन वेगळ्या ठिकाणी. आज संडे आहे, रविवार आहे. तर एक 11:30 वाजलेले आहेत सकाळच्या आणि आज आपण चाललेलो आहे बालाजी, म्हणजे प्रति बालाजी जे केतकावळे येथे आहे. जे सगळ्यांचं आवडतं आणि फेमस असं प्रति बालाजी मंदिर आहे. छान असं मंदिर आहे. तर आपण पुण्यातून आता निघालेलो आहे. आता आपण नवले ब्रिज क्रॉस करून निघालो आहे आणि खाडीपूलही क्रॉस केलेला आहे आणि आपण आता टनेलच्या जवळपास आहे. घाटामध्ये गर्दी आहे रोडला, पण ठीक आहे. म्हणजे आज रविवार असल्यामुळं ऑफिसला सुट्ट्या वगैरे असतात लोकांना. तर आपण निघालेलो आहे. तर बघूया रोडमध्ये ट्रॅफिक आणि मेन म्हणजे शिवापूरचा टोल नाका हा फार मोठा गंभीर विषय आहे. फार गर्दी असते तिथं. तर गेल्यानंतर बघूया, कधी 15-20 मिनटं लागतात, कधी 5 मिनटातही माणूस येऊन जातो. पण सॅटर्डे संडे तर कंटिन्यू गर्दीच असते, कारण लोकांना सुट्ट्या असल्यामुळे लोक फिरायला वगैरे जातात, त्यामुळं गर्दी असते टोल नाक्यावरती. तेवढा अपडेटेड टोल नाही आहे जसा पुणे मुंबई एक्सप्रेसवे आहे. आता जे नवीन टोल झाले आहेत तिथं एवढं फास्ट आहे मुंबई टोल एक्सप्रेसवे. म्हणजे माझं तर कंटिन्यू जाणं येणं असतं मुंबईला, तर म्हणजे असं 1-2 सेकंद पण थांबायला लागत नाही आहे. फास्ट झालेलं आहे टोल वगैरे. AI system आल्यामुळे पण खूप ॲडव्हान्स असं फीचर आलेले आहे त्यातमध्ये आणि खूप बेस्ट असं आहे. तर आपण आता टनेलमध्ये एंट्री करतो आहे, बघूया आपण. सुंदर असा हे असं निसर्ग आहे, वातावरण पण खूप भारी आहे. हे सगळं असे डोंगर, हिरवळ, असं जसं निसर्गामध्ये कशी हिरवळ जशी चादर पसरली जाते असं पूर्ण असं हिरवळ आहे. खूपच छान आहे. आणि हा टनेल नवीन कात्रज बोगदा. तर 1458 म्हणजे कमीत कमी 1.5 किलोमीटर हा टनेल आहे. 1.5 किलोमीटरचा टनेल आहे हा. गर्दी तर आहेच, बऱ्यापैकी म्हणजे गर्दी आहे. टनेल आता संपतो. टनेल संपलेला आहे. बाहेर तुम्ही वातावरण बघू शकता किती सुंदर आहे. म्हणजे जसं पाऊस पडल्यानंतर, म्हणजे आता पाऊस उघडलेला आहेच, पण निसर्गाचं वातावरण म्हणजे डोळ्याला किती तृप्त करत आहे. खूपच म्हणजे असं असं हिरवं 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 सगळीकडं असं हिरवंगार वातावरण झालेलं आहे. हिरवंगार वातावरण आणि खूप भारी आहे. रस्ता एवढा खराब झालेला आहे की तुम्ही असं इमॅजिन करू शकता, म्हणजे दर 50-100 मीटरला खड्डे, पॅचेस खराब वगैरे असं खूपच आहे. म्हणजे आता तसं जर म्हणलं तर हे काम टोलवाल्यांचं असतं. जे आता समजा शिवापूरचा टोल नाका आहे, तर आपण त्यांना ते कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे टोलचं, तर ते त्यांचं काम असतं की हे रस्ते वगैरे सगळं दुरुस्त करणं, खड्डे वगैरे सगळं सगळं पॅचेस वगैरे सगळं नीट करणं. पण आत्ताच इथंच शिवापूरच्या अलीकडेच खूप ट्रॅफिक लागले.
आता सर्व्हिस रोडला मी लेफ्ट टर्न घेतला. तर खूपच खड्डे वगैरे, गर्दी पण खूप आहे. दाखवतो तुम्हाला मी. बघा, ही गर्दी, एवढी गर्दी आहे खूप अशी की आता एक 400 मीटर तर अजून तर टोल नाका पुढं लागणार आहे आम्हाला. तर इथंच एवढी गर्दी लागलेली आहे. टोल नाक्यावर काय परिस्थिती आहे का टोल नाक्यापर्यंत अशी गर्दी आहे हे सुद्धा माहीत नाही आहे. कारण काही ठिकाणी रोडचं काम पण चालू आहे. आता हे शिवापूर गावामध्ये जाण्यासाठी इथं म्हणजे ब्रिजचं काम चालू आहे. खूप दिवस झालं, खूप दिवस म्हणजे महिने म्हणता येईल, काम चालूच आहे इथं. आणि अजूनही काम चालूच आहे, म्हणजे काय तेवढं काय जोमाने काम चालू नाही इथं. खूपच गर्दी आहे. बघूया आपण आता काय पुढं. हे माझ्या राईट साईडला हे ब्रिजचं काम चालू आहे. बऱ्यापैकी आहे काम झालं आहे बऱ्यापैकी, पण तेवढं फास्ट नाही आहे, म्हणजे तेवढं काम नाही झालेलं. आणि हे रस्ता हे तुम्ही बघा किती खराब आहे. पॅच वगैरे हा पूर्ण 1-1.5 किलोमीटरचा पॅच असेल, खूपच खराब आहे. खूप म्हणजे खूपच खराब आहे. टोल नाक्याला आता पोचलो आहे मी. टोल नाक्याला आहे गर्दी, म्हणजे एवढी गर्दी नाही आहे तरी 10 मिनटं जातील टोल नाक्यावरती. आहे गर्दी, म्हणजे बऱ्यापैकी गर्दी आहे. बऱ्यापैकी गर्दी आहे. टोल नाक्यावरती फ्रूटवाले, भाजीवाले, म्हणजे असं विक्रेते खूप आहेत. कमीत कमी आता मी झाले एक 5-7 मिनटं, 5-7 मिनटामध्ये कमीत कमी 25-30 जण तर आहेत कमी कमी, कमीत कमी. खूप हे आहे, म्हणजे असं लोक खूप आहेत. गर्दी असल्यामुळं प्रत्येक गाडीपाशी जाऊन हे करतात की देऊ का नाही देऊ का, काय करू का, असं खूप काही हे असतं. तर ठीक आहे, म्हणजे पण एक असा एक टोलचा एक नॅशनलचा एक नियम आहे की जे टोल अथॉरिटी आहेत, तर एक 100 मीटरपर्यंत तुम्ही कुठलाही असा टोल नाक्यावरती जे फेरीवाले असतात, फुटपाथवाले असतात, तर हे तुम्ही तिथं विकू शकत नाही आहे. 100-150 मीटरपेक्षा त्याच्यापेक्षा लांब एरियामध्ये तुम्ही ते हे करू शकता. पण I don't know, म्हणजे माहीत नाही आहे. ठीक आहे, गर्दी तर आहेच. आता एक दुसरी गोष्ट सांगायची म्हणले तर असं माझे खूप ड्रायव्हर मित्र आहेत किंवा बाहेरचे मुंबई, कोल्हापूर, सातारा असे बऱ्याच ठिकाणचे मित्र आहेत. तर एक गोष्ट सांगायची जर म्हणलं तर बऱ्याच वेळा त्यांची एक कंप्लेंट असते लोकांची की पोलीसवाले खूप त्रास देतात इथं, खूप त्रास देतात की तुमची गाडी दिसली की अडवतात वगैरे, असं डॉक्युमेंट हे ते ते पुढं काय आता ते सांगायची गरज. टोल नाक्यावरती तुफान गर्दी होती आणि जसं प्रकारे मी तुम्हाला सांगितलं की टोल नाक्यावरती पोलीस असतात, तर आता ते मी काय व्हिडिओ वगैरे काढलेला नाही त्याचा, कारण ठीक आहे, ते त्यांची कामं करत असतात, XYZ काय असेल तर ठीक आहे. म्हणजे टोल नाका क्रॉस करून आल्यानंतर पुढेही ट्रॅफिक लागलं, वरव्यापर्यंत ट्रॅफिक लागलं, कारण तिथेही ब्रिजचं काम चालू आहे, तिथेही फार गर्दी होती. म्हणजे रस्ताही खराब आहे तिथं तेवढ्या ठिकाणी. तर म्हणजे 25 ते 30 मिनटं गेली माझी एवढ्या ठिकाणी, म्हणजे शिवापूर फाटा ते वरव्यापर्यंत टोल नाका वगैरे सगळं बघितल्यानंतर. टोल नाका क्रॉस केल्यावर लगेच ब्रिज आपण क्रॉस करतो, क्रॉस केल्यावर लगेचच ट्रॅफिक चालूच होते तिथं. तर मी पुढं आल्यानंतर पेट्रोल एक गाडीमध्ये भरलं आणि आता निघालो आहे. मी आता आहे चेलाडी, म्हणजे नसरापूरकडे आपण राईटकडे वळतो, त्या ब्रिज क्रॉस करतो मी. ब्रिज क्रॉस केल्यानंतर मग कापूरहोळ लागतो. कापूरहोळला लेफ्ट टर्न घेतल्यानंतर नारायणपूर चालू होतो. तिथून एक 4 एक किलोमीटर असेल वरती केतगाव आहे, बालाजी मंदिर, तिथं आपण जाणार आहोत.
नसरापूरचा हा ब्रिज आपण क्रॉस करतोय. पहिले ह्या ब्रिजचंही काम चालू असताना खूप गर्दी व्हायची, खूप जाम व्हायचं. ब्रिज झाल्यानंतर ओके झालेला आहे, काही गर्दी नसते इथे. तर खूप गर्दी असायची. कधी आलं तर अर्धा अर्धा एक एक तास लागायचा इथं. टोलनाक्याची गर्दी वेगळी, इथली गर्दी वेगळी, असं असायचं. आपण आता कापरूळला पोचतोय. आपण आता इथं लेफ्ट टर्न घेणार आहे. नारायणपूर लेफ्ट साईडला आहे, बालाजी, नारायणपूर, पुरंदर किल्ला वगैरे असं लेफ्ट साईडला आहे. आपण आता लेफ्ट टर्न घेतलेला आहे. आता आपण नारायणपूर आणि केतकवळे ह्या रोडला लागलेला आहे. रस्तामध्ये जरा खराब होता, तर मी खूपच दिवसांनी चाललो आहे, त्यामुळं काही आयडिया नाही आहे रस्ता कसा आहे ते. आता तुम्हाला एक सांगायचं म्हणलं तर मी बऱ्याच वेळा सांगतो लोकांना की तुम्ही ज्यावेळेस बाहेर प्रवास करता त्यावेळेस आपले गाडीचे डॉक्युमेंट सगळं व्यवस्थित करा. म्हणजे PUC असेल, इन्शुरन्स असेल, या गोष्टी ज्या ज्या त्या त्यावेळेस तुम्ही चेक करत जावा, रेन्यू करत जावा. आता ह्या ठिकाणी पण पोलीसवाले असतात, ह्या रोडला एक दोन ठिकाणी असतात पोलीसवाले. ते असे बाहेरची गाडी वगैरे दिसली की गाडी ही अडवतातच, डॉक्युमेंट चेक कर, हे कर, ते कर, काय चालू असतं. म्हणजे इथंही मला बऱ्याच माझ्या मित्रांनी सांगितलं आहे की तुमच्याकडं इथं गाड्या अडवतात, म्हणजे असं आहे, ठीक आहे. तर बऱ्याच वेळा मी सांगतो बाबा आपला ड्रायव्हर बांधव असतील किंवा कोणी चालक असतील, मालक असतील, तर त्यांनी आपलं सगळं डॉक्युमेंट गाडीमध्ये ठेवून सगळं अपडेट करूनच आपलं बाहेर पडा. कुठेच दंड नसेल, एखादा इन्शुरन्स नसेल, PUC नसेल तर 2000 रुपये, 5000 रुपये दंड लावला जातो. तर ते दंडापासून आपल्याला वाचायचं असेल तर आपण आपलं अपडेट असलेलं चांगलं.
तर मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपण ज्यावेळेस कापरवाडपासून लेफ्ट हँड नारायणपूर लागलो की ते पुढं देवळे गाव लागतं. देवळे गावाच्या पुढं त्या गावातच म्हणजे जे गावकरी असतात तर ते हे करतात, म्हणजे बघा इथं असं इंद्रायणी तांदूळ मिळेल, आंबेमोहोर तांदूळ मिळेल. हे प्रॉपर गाववाले असतात, हे शेतामध्येच त्यांच्या हे तांदूळ पिकवलं जातं आणि मग ते विकतात. आणि तांदूळ वगैरे असं भेसळ वगैरे काही नसतं, तांदूळ खूप छान असतो इथं. तर कधी आला तर इंद्रायणी वगैरे, आता आपला जर पुण्याचा म्हणलं तर इंद्रायणी तांदूळ बेस्ट आहे, जे लोक आवडीने खातात आणि आवडीचा. आता मी सुद्धा इंद्रायणीच खातो, खूप छान असा तांदूळ आहे, मस्त आहे. तर आले इकडं तर खरेदी करा. काही डाळी वगैरे पण असतात यांच्याकडे, काही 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 आपलं कडधान्य असतात, तर अवश्य खरेदी करा. पण काही कारणास्तव बालाजी मंदिराला गेलो नाही, तर आपण नारायणपूरला आलेलो आहे. दत्त मंदिरात आपण आलोय. आपण दत्त मंदिर नारायणपूर ह्या ठिकाणी आहोत. खूप सुंदर असं मंदिर आहे.
दत्त मंदिरात अजिबात गर्दी नव्हती. दर्शन खूप छान झालेलं आहे आणि मंदिरही खूप सुंदर आणि छान आहे.